हे नवरा बायकोच्या भांडणाची, नवरा बायकोच्या भांडणाची आणि सोपी कविता. नवरा बायकोचं भांडण जास्त जर होत असेल तर ही कविता त्याच्यावरचा एक उपाय आहे. म्हणजे सांगून टाकायचं किंवा दोघांनी मिळून असं ठरवायचं. कसं ठरवायचं? कधी तू चुकावं कधी मी चुकावं, कधी तू चुकावं कधी मी चुकावं, संसाराचं घोडं दोघं मिळून हाकावं. कधी तू रुसावं, कधी तू रुसावं आणि मी हसावं. दोघांनी रुसून बसायचं नाही, एक रुसला की दुसऱ्यानं हसायचं. कधी तू रुसावं आणि मी हसावं, मी कराव्या विनवण्या तू कोपरा धरून बसावं. कधी तू रुसावं आणि मी हसावं, मी कराव्या विनवण्या तू कोपरा धरून बसावं. फारच राग तुला तर, फारच राग तुला तर एखादं भांड माझ्या दिशेनं फेकावं. कधी तू चुकावं कधी मी चुकावं, संसाराचं घोडं दोघं मिळून हाकावं. मी तुझं शिकावं, नवऱ्यानं बायकोचं शिकणं यात काही कमीपणा नाही. मी तुझं शिकावं तू माझं शिकावं, मी तुझं शिकावं तू माझं शिकावं, ज्याचं चुकलं त्यानं तोंडाला कुलूप ठोकावं. मी तुझं शिकावं तू माझं शिकावं, ज्याचं चुकलं त्यानं तोंडाला कुलूप ठोकावं. वेल बिलगते अंगाला, कदम सर, वेल बिलगते अंगाला तेव्हा झाडानंही झुकावं. कधी तू चुकावं कधी मी चुकावं, संसाराचं घोडं दोघं मिळून हाकावं. आता एकमेकाच्या चुकावरती पांघरून सुद्धा घातलं पाहिजे, बरोबर आहे ना? मी तुला झाकावं, चुकावरती पांघरून घालावं. मी तुला झाकावं तू मला झाकावं, तोंडातलं तिखट कडू तिथल्या तिथं थुकावं. मी तुला झाकावं तू मला झाकावं, तोंडातलं तिखट कडू तिथल्या तिथं थुकावं. खोल खोल जखमावर गार गार फुकावं. कधी तू चुकावं कधी मी चुकावं, संसाराचं घोडं दोघं मिळून हाकावं. मी तुला सांगावं, मी तुला सांगावं तू मला सांगावं. एकमेकाचं मन मोकळं करणं गरजेचं आहे. मी तुला सांगावं तू मला सांगावं, सोबत अखंड आपली. म्हणजे इतकं भांडण करून सुद्धा सात जन्म हाच पडले पाहिजे, है ना? मी तुला सांगावं तू मला सांगावं, सोबत अखंड आपली, दुसरं काय मागावं.
मी तुला सांगावं, तू मला सांगावं, सोबत अखंड आपली, दुसरं काय मागावं, एकमेकाच्या माग हात धुवून लागावं, कधी तू चुकावं कधी मी चुकावं, संसाराचं घोडं दोघं मिळून हाकावं, संसाराचं घोडं दोघं मिळून हाकावं. धन्यवाद.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या.